की हे होल तुम्हाला सांगतं की टायर किती संपला आहे. जेव्हा हा होल बुजेल तेव्हा समजा की टायर चेंज करायचा तुम्ही.
अच्छा, म्हणजे हा होलवरच आहे की तुमच्यात लाईफ संपली त्याची.
हां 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 कारण की हा लाईफ संपली आहे त्याची.
अच्छा, लागतो.
हा GPS cycle computer आहे, यात GPS सिग्नलवर चालतो. हां, तुम्हाला मोबाईल वगैरे तुम्हाला वेगळा घ्यायची गरज नाही लागत, तुम्हाला GPS speed दाखवतो समोर.
GPSवर राहतो. अच्छा,
हां, हे तुमचे हे गिअर चढवण्यासाठी आहे आणि हा उतरवण्यासाठी चेन.
हां, अच्छा, त्याच्यामध्येच दिलेलं आहे.
हां हां हां, ही मलेशियन ब्रँड आहे हा.
मग त्याच्यामध्ये मलेशियाचा पॉलिगॉन
हां, पॉलिगॉन कंपनी. पॉलिगॉन कंपनीचं मॉडेल येतो स्टार्टस. की सायकलला फ्रीव्हील येतो, ह्याला कॅसेट येतो, ह्याला कॅसेट बोलतात.
कॅसेट.
की किंवा इथे खटके असतात, तसं नाही, ह्याला ब्रेकच्या लेवलमध्येच खटके दिले.
हो, वेगळे असतात.
एक अशी एक पोझिशन, एक असे एक पोझिशन येते, पुन्हा एक असे एरो मिळते अशी.
हां, बरं, स्ट्रेट. हां, अच्छा, ही रिलॅक्स पोझिशन असेल ना?
हां, हे एक ड्रॉ, हे एल्बो ठेवून, हां हां, हे एक भेटते, पुन्हा ही एक अशी मिळते, हां, पुन्हा हे एक मिळते, हां, हे एक मिळते.
हां, खालीच मिळते.
पण जेव्हा फायनल स्प्रिंट असते तेव्हा तुमचा हा हँडल असाच लागतो हा.
हां, ह्या साईड.
हां, आणि क्रॉस विंड असेल तर क्रॉस विंडसाठी पण ही चालत नाही.
बरं, नाही चालत. हां,
तो 50चा आहे, 50 दात्याचा आहे. हे बघ.
50 आहे का? हां, बरं, ती लास्ट 48 होती, ही 50 आहे.
हां, ही फुल डेप्थची आहे, कारण की ही स्पीड एअर कापण्यासाठी बोर्ड बास्केट आहे, पूर्ण मागे पण हे गार्ड दिलेलं आहे, ओढणी वगैरे.
एअर कपडे बास हां हां, कोण जाऊ म्हणून.
हां,
छाया सायकल मार्ट भाग 1 मध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मुलांच्या, मोठ्यांच्या सायकल दाखवल्या आणि खूप सुंदर सुंदर अशा सायकल दाखवल्या. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक स्पेशल अशी सायकल दाखवणार आहोत, जी सायकल मलेशियावरून मागवलेली आहे. तर ती सायकल बघण्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी नवीन असतील ह्या चॅनलवरती त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज बघायला मिळतील.
ही रोड बाईक कॅटेगरी आहे. हे स्पेशली स्पीडसाठी बिल्ड केलेली असते कंपनीने.
अच्छा,
हां, याच्यामध्ये साधारण हा 700 सीचा व्हील येतो 28चा, आणि 25 mmचा व्हील येतो.
28.
ह्याची व्हील आहे ती 25 mm.
अच्छा, म्हणजे ह्या टायरची म्हणजे
हां, साधारण बाकी सगळं हाय. हां, टायरची वीड आहे ना ती 25 mmची येते.
MM.
आणि हायब्रिड साधारण ह्याचा खालचा टायर जो बैला दाखवला तो 20,000ची सायकल, त्याचा 35 mmचा येतो.
हां हां, 35 mm.
हां, तर 35 ते 40 किंवा 42 किंवा त्याला मिनिमम त्याला 28 टाकू शकतोय.
हां, अच्छा,
हां, पण तिला 25 mm बसत नाही, 25 mm फक्त यालाच बसतो.
यालाच बसतो, ह्याच रिमला.
हां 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 हां
ही म्हणजे ही रिम बाकीच्या याच्यापेक्षा वेगळी याच्यात काय स्पेशल?
हो, ही फुल डेप्थची आहे, कारण की ही स्पीड एअर कापण्यासाठी, हां, हवा कापण्यासाठी हिचा उपयोग होतो.
एअर कपडे. हां, बरोबर.
हां, फुल डेप्थचा व्हील. पण हे फक्त फ्लॅटसाठी ह्या रिमचा उपयोग होतो. तुमचं जर क्लाइम्ब सेक्शन वगैरे असेल, घाट सेक्शन असेल तर कमी डेप्थचे व्हील वापरायला लागतात.
हां, कमी टिपचे. अच्छा,
हां, हे स्पेशल फ्लॅटसाठी आहे.
म्हणजे नॉर्मल रस्त्यावर असं
हां हां, आणि क्रॉस विंड असेल तर क्रॉस विंडसाठी पण ही चालत नाही.
नाही चालत.
हां, क्रॉस विंड असेल तर मग हां कमी डेप्थचे व्हील वापरायला लागतात ह्याला.
बरोबर का? ही बरोबर, जी डेप जास्त आहे.
हां, डेप्थ जास्त आहे असं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा जो चेन व्हील आहे तो 50चा आहे, 50 दात्याचा आहे.
आणि ही कोण? हां,
हे बघ.
50 आहे का? हां, बरं, ती लास्ट 48 होती, ही 50 आहे.
हां,
अच्छा.
50 आहे. ही NS 9 speed 50 आणि 34.
हां.
हा जो आतला जो चेन व्हील आहे छोटा तो 34चा आहे.
हां, 34 आहे.
हां,
अच्छा. किती आहे त्याच्यामध्ये? तीन आहेत की दोनच आहेत?
याला दोनच आहे, रोड बाईकला फक्त दोनच येतात.
दोनच आहेत का?
हां, बाकी MTB आणि हायब्रिडला 3 येतात.
हां, तीन येतात हो.
हां, आणि हा जो पण बाकी सायकलला फ्रीव्हील येतो, ह्याला कॅसेट येतो, ह्याला कॅसेट बोलतात.
कॅसेट. अच्छा.
हां, तो फ्रीव्हील जो असतो ना, ह्या आतल्या हबच्या थर्डवर असतो, थर्डमध्ये बसवलेला असतो, फिट केलेला असतो.
हां. अच्छा.
आणि ह्याचा फ्री हब असतो, हा आतमध्येच बसवलेला असतो.
हां, फ्री हब असतो.
ह्याचा हां, फक्त वरना कॅसेट लावलेला असतो.
अच्छा.
ही 9 स्पीडची आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9.
हां, 9 9.
ह्याचा पण हा 34चा आहे.
हां,
शेवटचा जो 34 आहे हा हाय क्लाइम्बसाठी लागतो.
हाय क्लाइम्बसाठी बरोबर.
हां, 34 आणि हा 38 आहे पुढचा. हां, नाही सॉरी, हा 34 आहे, हा 34 आहे आतला.
अच्छा, आतला जो आहे तो
आणि हा पण 32 ते 34 आहे हा.
32 34.
हां, हा हाय क्लाइम्बसाठी लागतो. आणि शेवटचा आहे तो 11 दाताचा असतो.
शेवटचा छोटावाला.
हां, तो साधारण स्पीडसाठी असतो. हाय जेव्हा रेसची एंडिंग असते, फायनल्सची स्प्रिंट असते, हां, तेव्हा हा छोटा फ्रीव्हील वापरता जातो.
हां हां, लास्ट एंडिंगला.
एंडिंगला साधारण एक 100 ते 500 मीटरच्या अंतरामध्ये हा 11 दाताचा हा फ्रीव्हील वापरला जातो.
लास्ट वापर. अच्छा,
हा इतर वेळी वापरता येत नाही, वापरता येतो पण आपण माणूस लगेच पाय भरतात, लगेच दमतो माणूस.
पाय थकतात.
हां, हे पण हे जे मटेरियल आहे 6061चं ॲल्युमिनियम मटेरियल आहे.
अच्छा, ॲल्युमिनियम अच्छा.
हां, ही मलेशियन ब्रँड आहे हा.
मलेशियाचा पॉलिगॉन
हां, पॉलिगॉन कंपनी, पॉलिगॉन कंपनीचं मॉडेल आहे तो
स्टार्टस.
स्टार्टस S3.
हा मॉडेल कुठून मागवला तू?
हा इकडं मलेशियावरूनच मागवलेला आहे हा.
मलेशियावरून मागवला.
हां,
अच्छा. आणि अजून ह्याच्यामध्ये काय स्पेशल आहे?
आणि ह्याच्यामध्ये ह्याचं स्पेशल म्हणजे हे जे मटेरियल आहे फोर्कचं मटेरियल, हे कार्बन फायबर आहे.
हां, Carbon fibre.
हां, कार्बन फायबर. बाकी सगळं मोस्टली सायकल सगळं स्टील किंवा ॲल्युमिनियमचा येतो, हा कार्बन फायबरचा येतो.
अच्छा. आणि ह्या बाय म्हणजे ज्या
आणि हा ड्रॉप बार आहे. हे जे तुमच्या ड्रॉप बारमध्ये ह्याच्यामध्ये फायदा ह्याच्यामध्ये काय असतो, ह्याच्यामध्ये 5 ते 6 पोझिशन मिळतात तुम्हाला.
5 ते 6 पोझिशन म्हणजे त्या.
हां, तुमचे नॉर्मल जे सायकली आहेत स्ट्रेट बारला त्याला फक्त 1 ते 2च पोझिशन मिळतात.
हां, पोझिशन
ह्याचे हां, ह्याच्यामध्ये 5 पोझिशन मिळतात. हे एक असे पोझिशन, एक असे पोझिशन येते, पुन्हा एक असे एरो मिळते अशी.
हां, बरं, स्ट्रेट. हां, ही रिलॅक्स पोझिशन असेल ना?
हां, हे एक ड्रॉ, हे एल्बो ठेवून, हां हां, हे एक भेटते, पुन्हा ही एक अशी मिळते, हां, पुन्हा हे एक मिळते, हां, हे एक मिळते.
हां, खाली मिळते.
पण जेव्हा फायनल स्प्रिंट असते तेव्हा तुमचा हा हँडल असाच लागतो हा.
हां, ह्या साईड.
हां, हा पूर्ण असा पूर्ण पकडायला लागतो.
बरं.
आणि बाकी सगळ्या सायकलींना जे गिअर शिफ्टर असतात ते वेगळे लावलेले असतात.
आणि हां, वेगळं असं बरोबर.
हां हां, इथे खटके किंवा इथे खटके असतात, तसं नाही, ह्याला ब्रेकच्या लिव्हरमध्येच खटके दिले आहेत.
हो, वेगळे असतात.
हा ब्रेकच आहे आणि त्याच्यामध्येच.
त्याच्यामध्येच हे तुमचे शिफ्ट दिले आहेत, शिफ्टर दिले आहेत.
अच्छा.
हां, हे तुमचे हे गिअर चढवण्यासाठी आहे आणि हा उतरवण्यासाठी चेन.
हां. अच्छा, त्याच्यामध्येच दिलेलं आहे, त्याच्यामध्ये लागतो.
हां हां हा GPS cycle computer आहे. यामध्ये GPS सिग्नलवर चालतो. हां, तुम्हाला मोबाईल वगैरे तुम्हाला वेगळा घ्यायची गरज नाही लागणार, तुम्हाला GPS speed दाखवतो समोर.
GPSवर राहतो. मी ब्रेकसारखं पण वापर करायचा आहे आणि गिअर शिफ्टिंग पण
गिअर शिफ्टिंग पण त्याचंच करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला वेगळा हात कुठनं हलवायचा नाही हँडलवरनं, रनिंगमध्येच तुम्हाला ते करून घ्यायचं आहे.
नाही लावायचं. बरोबर. हां, मग तिथे तर तुम्हाला हँडल सोडून ते गिअर शिफ्ट करायला लागेल.
शिफ्ट करायला लागतात. हां हां, तुम्हाला पोझिशन थोडी हलवून मग ते गिअर शिफ्ट करायला लागतात नॉर्मल सायकलला.
इथे तुम्हाला हँडल सोडायची गरज नाही. आणि हे डिजिटल मीटर दिसते, हे याचं काय?
ह्याला हा GPS cycle computer बोलतात ह्याला.
हा याच्यासोबतच आलेलं आहे?
नाही, हा वेगळा घ्यायला लागतो.
वेगळा.
किंवा पूर्वी कसं असायचं, पूर्वी मॅग्नेट याच्यावरती किंवा ब्लूटूथ सिग्नलवरती इथे मॅग्नेट लावून इथे तो ह्याच्यावर टाईम मीटरवर तुम्हाला इथं स्पीड दाखवायचा पहिला तो.
हां, स्पीड दाखवायचा. अच्छा, हां,
तसं नाही, हा डायरेक्ट तुम्हाला GPSच दाखवतोय, GPS speed दाखवतो डायरेक्ट तुम्हाला.
GPS speed. अच्छा.
त्याच्यामुळे तुम्ही एलिव्हेशन पण दाखवतोय, तुम्हाला किती किलोमीटर चालले ते दाखवतोय, ॲव्हरेज स्पीड दाखवतोय आणि तुम्ही समुद्र सपाटीपासून किती वर चढलात एलिव्हेशन पण याच्यामध्ये दाखवतो.
की हां हां, हाईटसुद्धा दाखवतो.
हां, हाईट पण दाखवतो याच्यामध्ये, ग्रेडन्स.
अच्छा.
पुन्हा ह्याच्यामध्ये तुम्हाला हार्ट रेट पण आहे, हार्ट रेट वापरू शकता.
हां,
ते ह्याच्यामध्ये हार्ट ह्याला कनेक्ट होतो.
हां.
कॅडन्स दाखवतो, ह्या तुम्हाला RPM दाखवतो तुम्हाला किती तुम्हाला हा सेन्सर आहे ह्याचा.
अच्छा, सेन्सरसुद्धा
हा केडन्स आहे, म्हणजे एका मिनिटाला तुम्ही किती पाय मारताय तो ह्याच्यामध्ये लाईव्ह दाखवतो.
किती पाय मारताय त्याच्यामध्ये. अच्छा, म्हणजे खूपच ॲडव्हान्स आहे म्हणजे.
हां, टाईम वगैरे. हां, दुसरी गोष्ट हा आहे तो हा मागचा,
म्हणजे इंडिकेटर काय हे काय?
हां, हा इंडिकेटर मागचा सिग्नल आहे.
सिग्नल. हां.
हां, पण हा सिग्नल पण ॲडिशनल आहे. हा पण ह्याला हे बोलतात रडार सिस्टमचा आहे. हा रडार सिस्टीम आहे. हा तुम्हाला सिस्टीम तुमची जेव्हा 150 मीटरवरती किंवा मागची फोर व्हीलर बाईक वगैरे असेल ती याच्यामध्ये दाखवते इकडे.
हां, दाखवते.
हां, दाखवते म्हणजे सिग्नल देतो तुम्हाला, सिग्नल देतो तुम्हाला.
सिग्नल येतो. हां, की तुमच्या मागे बाईक आहे किंवा गाडी आहे ती.
हां, तो लगेच तुम्हाला लगेच वाजणार, तो टू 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 वाजणार ह्याच्यामध्ये.
अच्छा
ते तुम्हाला दाखवतो तुम्हाला रस्त्यावर जाऊन.
अच्छा.
आणि हे जे हा जो सायकलचा व्हील आहे हे बघा आता किती फ्री आहे बघा.
हां हां, स्वतःच फिरतोय तो.
हां, स्वतः ह्याला सिरॅमिक बेरिंग येतात,
हम्म, हम्म, हम्म.
ह्याला सिरॅमिक बेरिंग बोलतात. हे एकदा तुमचं एकदम फ्री.
एकदम फ्री. हां,
तुमचे बाकी सायकलमध्ये स्टील बेरिंग येतात, ह्याला सिरॅमिक बेरिंग येतात मध्ये.
स्टील बेरी. हां,
हे तुमच्या तुमच्या वाऱ्याने पण हा तुमचा व्हील फिरणार.
एकदमच लाईट वेट. हां हां.
आता हा पण ही सायकलची साधारण किंमत आहे आत्ताची ऑन किंमत आहे 72,000 रुपये आहे.
72,000.
हां, 72,000 आहे.
अच्छा.
हां, साधा हा टायर पण तेव्हा टाकलेला आहे. हा टायर आहे तो साधारण 3,500 रुपयाचा टायर आहे.
सिंगल टायर
हां, हा टायर हा 2021ला चालला आहे. हा साधारण एक 8 ते 7 हजार किलोमीटर चाललेला आहे.
चालेल ऑलरेडी.
हां, ऑलरेडी चालला आहे ना, अजून चालणार.
अच्छा.
हा ह्याचा आहे,
म्हणजे हा
हा कॉन्टिनेंटल कंपनीच आहे.
Continental company.
ही Continental company world brand आहे. हे तुमचे टाटा सफारी वगैरे किंवा तुमचे हुंडाईचे वगैरे ते बाईक्स मोठे जे हे आहेत ना, फोर व्हीलर्स, हां, त्यांना ही कंपनी टायर बनवते.
फोर व्हीलर्स. अच्छा, त्यांची.
कॉन्टिनेंटल.
अच्छा, हां हां.
हां, हे ज्या टूर दी फ्रान्स मोठ्या वर्ल्ड टूर होता सायकलच्या रेस वगैरे, त्याच्यामध्ये हे स्पॉन्सरशिप करतात ही कंपनी, हे कॉन्टिनेंटल कंपनी.
सायकलच्या, हां. कॉन्टिनेंटल. अच्छा, स्पॉन्सर असते त्या रेसची.
हां, स्पॉन्सर, हां. आणि ह्याला पूर्ण अजिबात काही ग्रीप नाही, फक्त हा टायर संपतो कसा, मग त्यांनी फक्त हे बघा, हा होल दिलेला आहे.
अच्छा, हा सिंगल जो होल दिसतो तिथे.
हां, 4 ते 5 होल आहे त्यातले कंपनीचे याला, की हे होल तुम्हाला सांगतं की टायर किती संपला आहे.
अच्छा, हे हा इथे.
जेव्हा हा होल बुजेल तेव्हा समजा की टायर चेंज करायचा तुम्ही.
अच्छा, म्हणजे हा होलवरच आहे की तुमच्यात लाईफ संपली त्याची.
हां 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 कारण की हा लाईफ संपली आहे त्याची.
अच्छा, आणि हा एवढा छोटा टायर असतो याच्या म्हणजे ट्यूबसुद्धा आहे.
ट्यूब आहे, ट्यूब याच्यामध्ये आहे.
ओके. हे टायर ट्यूब इथे मिळतात का आपल्याकडे?
हां, ट्यूब मिळते, टायर पण मिळतं ह्याच्यामध्ये, पण हे ब्रँडचे टायर नाही मिळणार तुम्हाला.
नाही मिळत.
हां, तुम्हाला घाटामध्ये याचा उपयोग होतो.
अच्छा, पण हे शूज घालूनच चालावं लागतं ना म्हणजे?
हो, शूज पाहिजे, शूजशिवाय नाही.
कारण हे शूजचेच ग्रीप आहेत.
हां, शूजसाठी लॉक सिस्टीम आहे. आता आला ना हा बाईकवाला.
हा, म्हणजे इंडिकेशन देतो की मागून गाडी येते ते.
हां, येते. हे इथपर्यंत तुम्ही हा निघून गेला हा.
बरं,
ह्याच्यात ॲनालॉग सिग्नल दाखवत होतो.
म्हणजे कोणती गाडी ते पण कळतं की कसं?
नाही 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 नाही, फक्त कोणतरी येते हे दाखवणार तुम्हाला.
फक्त अच्छा.
हां, मागणार साधारण ह्याची रेंज साधारण 150 मीटरवर हा कॅच करतो. रडार सिस्टम ही आपल्याला माहिती आहे तुम्हाला की रणगाडे किंवा तुमचे विमान वगैरे हेलिकॉप्टरमध्ये रडार सिस्टम यूज होतो याचा.
गाडी, हां. अच्छा, मग त्याच्या सिस्टीममध्ये सायकलमध्ये यूज केलं त्याने.
हां, सायकल ह्या सिस्टीमने दाखवलं आहे.
आणि हे इकडे ही जी सिस्टीम आहे ना, ही सिस्टीम जी आहे ती रडार सिस्टीम आहे.
हे त्या सिस्टीममध्ये आता तो येईल, तो आता बाईकवाल्याला पकडला.
मग पण हे तू ॲडिशनल लावून घेतात ना की सोबत आलेले?
त्यांना हे वेगळे लावून घेतलं, वेगळं लावायला लागतं.
वेगळे लावून घेतले.
हे कंपनी देत नाही. हे IGP sport म्हणून कंपनी आहे, त्यांचं आहे.
अच्छा
आला पकडला त्यांनी बाईक.
अच्छा, ती मागे बाईक आली दाखवून.
हां, दुसरी एक बाईक पकडली त्यांनी,
अच्छा,
तिसरी बाईक पकडली.
जेवढा आवाज येणार तेवढे बाईक मागून येतं असं इंडिकेशन.
हां, तर दाखवणारच तुम्हाला. बरोबर.
किती जवळ आलं ते.
हां, आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला स्पीडनुसार तो तुम्हाला दाखवणार.
अच्छा.
जर का 40 स्पीड असेल, 35-40 स्पीड असेल तर नॉर्मल तो वाजणार 2 2.
हां हां,
आणि जर का वाटते 70-80च्या वरचा स्पीड असेल तर 2 2 2 2 2 2 2 वाजत बसणार.
पुढच जास्त वाज
हां, मग तुला दाखवतोय की मागणं कोणत्या स्पीडनी येतोय तुम्हाला.
तुम्हाला. हां,
हां, असं दाखवणार तो.
याच्यावर तू किती मॅक्झिमम अचीव केला स्पीड काय तुला?
नाही, स्पीड, सायकल स्पीड हा तुमच्या पायाच्या ताकदीवर असतो.
हां,
हां, पण मोस्टली याच्यामध्ये जर का रेग्युलर जर का सायकलिंग वगैरे कोण करणार असेल, मग एक आवड म्हणून, तर साधारण एक 45 ते 50च्या स्पीडमध्ये जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
हां, असं.
अच्छा,
आणि जे रायडरचे स्पीड, जे प्रोफेशनल जे रायडर आहेत ते साधारण तुम्हाला साधारण 60 ते 70पर्यंत मारतात, 60 ते 70पर्यंत मारतात.
हां, 60-70 सेकंद.
अच्छा.
असं.
मी एक फोटो काढते कस्टमर.
त्यामध्ये 2017मध्ये आपल्या महाडमध्ये एक महाड ते कोंझर रिटर्न साधारण एक 33 किलोमीटरची स्पर्धा झालेली.
हां. हां.
विदाऊट गिअरची सायकल आपल्याकडे.
विदाउट बाईक.
हां, महाडमध्ये विदाऊट गिअरच्या सायकली होतात.
अच्छा.
हां, रेस होतात.
हां.
त्या रेसमध्ये केलेला, त्याच्यामध्ये 3 वेळा मी भाग घेतलेला.
हां.
साधारण एकदा तिसरा बसलेला, एकदा दुसरा बसलेला आणि मग लास्ट टाईम बसला फर्स्ट बसलेला.
अच्छा.
हां.
बस स्पर्धा कुठून कुठून येतात?
स्पर्धा आपल्या नातेखिंडीमधनं ते कोंझर जो जिथनं रायगडचा घाट स्टार्ट होतो तिथपर्यंत रिटर्न.
हां. कोण सर? आणि ह्या स्पर्धेसाठी कुठून कुठून येतात स्पर्धक?
आत्ता जे आपले जे महाडमध्ये होतात ते फक्त 2 तालुक्यापुरता मर्यादित असतात, महाड ते पोलादपूर फक्त.
महाड ते पोलादपूर या दोन तालुक्यामधून.
हां हां. त्याचे जे आधी एक 2019ला जी स्पर्धा झालेली ती रायगड मर्यादित होती. हां, ते अलिबागवरनं वगैरे सायकलिस्ट वगैरे आलेले, रोह्यावरनं काही आलेले.
रायगडमध्ये आलेले. अच्छा, म्हणजे रायगडमध्ये सायकल स्पर्धक आहेत म्हणजे.
रायगडमध्ये साधारण एक फक्त अलिबाग आणि पेणमध्ये आहेत.
हां. अच्छा.
हां, आणि महाडमध्ये आणि कोरडमध्ये काही होते, पण आता काय कोण तेवढे ॲक्टिव्ह नाही आहेत.
महाडमध्ये ॲक्टिव्ह नाही. अच्छा.
हां, सध्या अलिबाग, पेण आणि आपल्या महाडमध्येच ॲक्टिव्ह आहेत.
आणि तेवढ्या स्पर्धा पण होत नाही ना सायकलच्या?
नाही, स्पर्धा होतात, बाहेर होतात पण.
हां.
हां, ही हर्क्युलसची आहे, ही हर्क्युलस ब्रँडची 24 इंची.
अच्छा, म्हणजे हर्क्युलस ब्रँड अजून आहे म्हणजे. मग त्यांनी पण डेव्हलप केलं आहे म्हणजे.
हा, केलं आहे. हे एज लिमिट आहे साधारण 9 ते 11 आहे.
9 ते 11.
हां, 9 ते 11 मुलांसाठी आहे ही. हे स्पोर्ट्समध्ये मॉडेल काढलं आहे, बेसिक मॉडेल आहे. याची किंमत आहे 5,500 रुपये.
5.5.
हां, हर्क्युलस ब्रँडची.
ओके. हां, याच्यामध्ये कंपनीच मडगाड ही प्रोव्हाइड करते म्हणजे सोबत.
हां, हे जे इंडियन ब्रँड आहे ते तुम्हाला हे रिफ्लेक्टर्स,
हां. अच्छा, हां, रिफ्लेक्ट
हां, रिफ्लेक्टर तुमचे 2 मडगाड मागचे पुढचे हे कंपनी देते.
देते.
हां, आणि तुमचे इम्पोर्टेडमध्ये फक्त देत नाही, देत नाही.
बरोबर. इम्पोर्टमध्ये देत नाहीत.
हां, आता ही 5,500 आहे, ही ब्रँडमध्ये 5,500 आहे. नंतर मधून बेसिक जे एकदम रेंज आहे स्वस्तातले, हे बेसिक रेंज पण ठेवतो आपण, कारण कसं काही खेडेगावातला गिराक वगैरे असतो त्यांना स्वस्तात लागतात.
बरोबर. अच्छा. हां, स्वतःच. बरोबर.
हां, आता हे पूर्ण पूर्ण सेफ्टी सायकल आहे, पत्रा मडगाड आहे.
पत्रा मडगाड. अच्छा, जुन्या स्टाईलप्रमाणे पूर्ण चिरकर.
हां, फुल चेन कव्हर आहे याला.
बरोबर.
हां, आणि कलर स्पोकमध्ये दिलेलं आहे ही सायकल.
आणि हे काय म्हणतात त्याला, कॅरियर.
हे हां, याला कॅरियर बोलतात, मागे कॅरियर आहे याला, म्हणजे पूर्ण सेफ्टी आहे सायकल ही पण.
म्हणजे कॅरियर सुद्धा मिळणार आहे.
ही 4,500 किंमत आहे याची.
4.5 म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आणि 4.5 प्राईस सुद्धा कमी.
हां, किंमत पण स्वस्त आहे एकदम.
अच्छा, एक याचा काय ब्रँड असं खास?
हां, ही नॉकआउट ब्रँडची आहे.
नॉकआउट ब्रँड.
हां, नॉकआउट ब्रँडची आहे.
अच्छा, म्हणजे ती गावातली मुलं डबल सीट सुद्धा जाऊ शकतात याच्यावर,
हां, डबल शीट वगैरे तर चालू शकते, कारण की हां मुलांना मजा वाटते.
चालू शकतात. हां हां, म्हणजे घरा.
ह्याच्यामध्ये ही 24 इंची आहे, ह्याच्यामध्ये 26 इंची पण आपल्याकडे आहे.
त्याच्यामध्ये.
हां, 26 इंची पण आहे याच्यामध्ये. आणि आता तुम्हाला हे हिरोचा मॉडेल दाखवतो.
हिरो आणि हर्क्युलस स्वस्त अजून पण देतात म्हणजे म्हणजे लोकांना, सामान्य लोकांना वापरण्यात असे.
हां, काही चाल लागतं ना त्यांना की बाकी कुठल्या ब्रँडला विचारत नाही, पण आलेल्या पहिले ते विचारतात.
हां, हिरो किंवा हर्क्युलस आहे का?
हां, आता हा हर्क्युलसचा यावर्षी नवीन मॉडेल लॉन्च झाला आहे.
हां.
हा, ही मॉडेल नाव काय ते रिदम का काय ते नाव याचं.
हर्क्युलस रिदम.
हां हां, रिदम, हर्क्युलस रिदम, हर्क्युलस ब्रँडची आहे.
बरं, रिदम.
टायर पण हर्क्युलसचेच आहेत.
बरं.
हां, ऑटो वॉल ट्यूब आहेत.
Auto Alto.
हां, ऑटो वॉल ट्यूब आहे. या गाडीचे वॉल येतात आपल्या साध्या सायकल, आपल्या साध्या वॉल ट्यूब येतात.
हां, 7.
हां, आणि कंपनीने एक ॲडिशनल बॉटल दिलेली आहे.
बॉटल दिली. हां, अच्छा, हर्क्युलस बॉटल.
हां, ॲक्च्युली याच्यामध्ये पाणी ठेवण्यासारखं मटेरियल नसतंय, पण हे डेकोरेटेड पार्ट आहे.
हां हां, डेकोरेटेड. अच्छा.
हां, ते सध्या मुलांना हे आवडतं खूप.
बरोबर. नाही, तेवढं क्वालिटी नाही आहे पाणी ठेवणार, तर स्टाईल म्हणून.
हां, पाणी ठेवण्यासाठी मटेरियल तर नसतं. हां, BPA free नसतं हे.
हिची किती प्राईस आहे?
ही फक्त 5,500 ही पण फक्त.
5,500
हां, ह्याला पण मडगाड वगैरे कंपनी दिलेली आहेत.
दिलं.
हां, ह्याला पण देताना आपण लॉक आणि बेल देतो आपण.
सोबत देतो.
हां, देतो आपण.
अच्छा. हां, म्हणजे जर बेसिक गरजा आहेत त्या देतोय, म्हणजे लॉक आणि बेल.
हां हां हां, हे रेग्युलर सेलिंग बाईक सायकल आहे त्या.
रेग्युलरवाला म्हणजे शाळेतल्या मुलांसाठी.
हां, रेग्युलर चालू रेंज चालू असतं त्यांची. हां, हे आपल्या सिटीमध्ये आपलं चालतात चांगलं. जरा ही करा.
हिरोची.
हां, ही पण आहे ना, हिरोनी चांगली सायकल काढलेली आहे.
अच्छा.
हां, हिला पण नायलॉन टायर दिलेला आहे, इम्पोर्टेड सारखं.
हां,
रिम पण ॲल्युमिनियम दिलेली आहे त्यांच्यासारखी.
ॲल्युमिनियम.
हां, डबल वॉल ॲल्युमिनियम रिम.
अच्छा
आणि हे बॉटल वगैरे दिलेली आहे कंपनी. हिला पण वॉटर डिकल स्टिकर दिलेत कंपनीने.
अच्छा,
या नखाने वगैरे स्टिकर निघत.
निघत नाही.
हां, हे आता आणि बॉटल दिलं, हे वॉटरलेस दिले सिस्टीम मांडी फायबर कोटिंगमध्ये. आता हां, फायबर कोटिंग आहे, लोखंड आहे आतमध्ये ॲक्च्युली.
फायबर कोटिंग आहे ना? अच्छा, आतमध्ये लोखंड आहे.
हां, आणि ह्याला पण ऑटो वॉल ट्यूब आहे.
हां, ऑटो वॉलते
हां, हे पण 7,000 मध्ये एकदम स्वस्त काढले सायकल.
7,000 ना? हां,
हां, प्लस ॲल्युमिनियम रिंग आहे, म्हणजे तुमचं रस फ्री आहे. आणि पुन्हा याची लोड कॅपॅसिटी पण 120 ते 130 किलोपर्यंत आहे रिंगची.
चांगलीच आहे म्हणजे.
हां हां, डबल सीट वगैरे चालू शकते ही सायकल, चांगली आहे.
हां, म्हणजे डबल सीट आरामात जाऊ शकतो. हिरोची.
हां, हिरोची आहे, चांगला ब्रँड आहे पण.
ही 26 इंच आहे ना?
26 इंच आहे, 26 इंच आहे.
26
बेसिक मॉडेलमध्ये तुम्हाला 26 इंच मिळणार, 26 इंच.
26 इंच मिळणार. टायरसुद्धा चांगले आहे त्याचे, ग्रीप चांगली आहे.
टायर, हा टायर पण चांगले आहे, नायलॉन टायर आहेत.
म्हणजे पुढे कॅरियर.
ही लेडीज सायकल आहे.
हां,
साधारण 11 ते 12 एजच्या वरच्या कुणी चालवा.
11 ते 12 पुढचे.
हां, वरच्या एजची कुणी चालवा, चांगले आहे. मोठे बास्केट आहे पूर्ण, मागे पण हे गार्ड दिलेलं आहे, ओढणी वगैरे.
बास्केट. हां हां, कोण जाऊ नये म्हणून.
हां, मेट्रोचे टायर दिलेत चांगले, फुल मडगार्ड दिलेत, फुल चेन कवर दिलेलं आहे.
अच्छा, हिची प्राईस किती आहे?
हां, ही सुरुवात आहे, एंट्री लेवल आहे. ही 5,500 किंमत आहे याची.
5,500.
हां, याच्यामध्ये तुम्हाला हिरो हर्क्युलसमध्ये साधारण 6,500 7,000 एवढी रेंजपर्यंत जातात.
हर्क्युलसमध्ये हे.
हां, हिरो हर्क्युलसमध्ये. हां, हर्क्युलस ॲक्च्युली हर्क्युलसची BSA म्हणून ब्रँड येतो यांचा लेडीजमध्ये.
अच्छा, हां,
ते हर्क्युलस नावाने काढत नाही, BSA नावाने काढतात ते.
BSA.
हां, आणि हिरोचे येते मिस इंडिया गोल्ड वगैरे तो मॉडेल येतात.
हां हां,
ही होप्पर कंपनीची आहे.
Hooper company
हां, म्हणजे ही जरी स्वस्त असली तरी ही सायकल हिरोच्या हर्क्युलसच्या बराबरीने मटेरियल आहे यांचं पण.
मटेरियल. अच्छा,
हां
त्यांच्याप्रमाणे क्वालिटी सेम ठेवली त्याने असं.
हां, सेम क्वालिटी ठेवलेली आहे. त्याला पण सॉफ्ट आहे, कुशन आहे आणि प्लस स्प्रिंग दिलेली आहे.
हां, अच्छा, स्प्रिंगसुद्धा दिली आहे.
हां, स्प्रिंग पण दिली आहे शॉकअपचं.
बाकी सीटमध्ये नव्हते ना स्प्रिंग असे नॉर्मल
नाही नाही नाही, ते नॉर्मल जेंट्स बाईकला येत नाही, हे गर्ल्स बाईकला स्पेशल येते.
येत नाही. अच्छा, डिझाईन
हां, हे पण हां, डिझाईन वगैरे स्पेशल मुलींना आवडेल असं असं.
म्हणजे लेडीजच्या याप्रमाणे तशा.
हां, बटरफ्लाय वगैरे, फ्लॉवर वगैरे येतात ते.
हां,
हे बास्केट वगैरे, बॅग्स वगैरे आत पुढं राहतं.
बॅकफूट राहते. हो.
हां, बॉटल वगैरे त्यांचं त्यांना राहतं.
मुलीमध्ये एकच आहे म्हणजे असं. अच्छा, स्टाईल सध्या.
हां, ही येते, एकच येते. बाकी स्पोर्ट्समध्ये पण येतात, पण सध्या तर तो स्टॉक आपण ठेवलेला नाही तो.
हां, नाही आहे सोड.
हां, ते ह्याच्यामध्ये ते खूप मागणी खूप आहे.
अच्छा अच्छा,
एखादी 3 ते 4 महिने एखादा कस्टमर येतो स्पोर्ट्समध्ये.
एखादं
पण साधारण मुली जास्त पण हेच रेफर हेच घेतात.
ह्याच. हां, बरोबर.
हां, हेच घेतात मोस्टली आता.
कारण आता
हे असं स्पेशल मॉडेल आता चालत नाही मुलींना.
नाही चालत, मुली नाही करत.
हां, तेच बेसिक याच्याच घेतात स्पोर्ट्समध्ये.
हां, बरोबर.
आजची छाया सायकल मार्ट ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि महाडमध्ये राहणारे जे कोण असतील त्यांनी ह्या छाया सायकल मार्टला एकदा नक्की भेट द्या. खूप सुंदर सुंदर आणि तुम्हाला पाहिजेत तशा रेंजमध्ये सायकल मिळतील. असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.